पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून शिराळा मतदारसंघ ओळखला जातो. मतदारसंघाचे यापूर्वी shivajirao deshmukh यांनी वीस वर्ष नेतृत्व केलंय. आपल्या कामाच्या व सहकाराच्या माध्यमातून shivajirao deshmukh यांनी मतदारसंघाचा चौफेर विकास केलेला पाहायला मिळतो. सांगली जिल्ह्यात मतदारसंघ येत असला तरी लोकसभेला मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समावेश आहे. shivajirao deshmukh यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र satyajit deshmukh यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या शिराळ्याचे आमदार हे sharad pawar गटाचे mansingrao naik आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे dhairysheel mane यांचा विजय झालेला आहे. लोकसभेचे वातावरण जर मतदारसंघात कायम राहिलं तर विधानसभेला सुद्धा महायुतीचा उमेदवार निवडून येण्याची अधिक शक्यता आहे. सध्या महायुतीकडून satyajit deshmukh व samrat mahadik हे भाजपकडून इच्छुक आहेत, तर महाविकास आघाडीकडून आमदार mansingrao naik व माजी आमदार शिवाजीराव नाईक हे इच्छुक आहेत. शिराळ्यातून प्रमुख चार उमेदवार रिंगणात असतील असं बोललं जात आहे. यापैकी विधानसभेला महाविकास आघाडी व महायुतीकडून कोण उमेदवार असेल आणि यंदा शिराळ्याचे मैदान mansingrao naik मारतील का? विधानसभेचे गणित कोण कसं जुळवून आणेन याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वार आमदारकीचं. शिराळा मतदारसंघातील राजकारण हे नाईक आणि देशमुख घराण्यांभोवती फिरत असतं. शिराळ्यात पक्षापेक्षा गटाला जास्त महत्त्व दिलं जातं. जे दोन गट एकत्र येतात त्याचाच विजय नक्की ही वास्तुस्थिती आहे. या दोन्ही घराण्यातील उमेदवारांना वाळव्यातून nanasaheb mahadik व jayant patil यांचे बळ आजवर मिळत आलंय. मतदारसंघ जरी डोंगरी असला तरी मतदारसंघात वाळवा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावं जोडल्याने मतदारसंघात मोठ्या प्रमाणात ऊसाचे उत्पादन घेतलं जातं. ऊसाच्याच माध्यमातून shivajirao deshmukh यांनी सहकाराचे जाळं मतदारसंघात चांगल्या प्रकारे तयार केलेत. साखर कारखान्यांच्या माध्यमातून त्यांचं राजकारण इथं विस्तारलंय. काँग्रेसच्या माध्यमातून shivajirao deshmukh यांना केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाच्या सदस्यापासून ते महाराष्ट्र विधान परिषदेचे दहा वर्ष सभापती पदापर्यंत संधी मिळाली आहे. पण त्यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र satyajit deshmukh यांनी काँग्रेसमध्ये कोणी त्यांचा गॉडफादर नसल्यामुळे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणूक दरम्यान भाजपचा रस्ता पत्करला. गेल्या पाच वर्षापासून देशमुख हे भाजपच्या माध्यमातून आपले राजकारण पुढे नेत आहेत. शिराळ्याच्या निवडणुकीत satyajit deshmukh प्रबळ उमेदवार मानले जातात. भाजपचे बूथ लेवल पासून त्यांनी कामं केल्याने त्यांचा पक्ष विधानसभेला त्यांचा प्रथम विचार करेल असं सध्याचं चित्र दिसतंय. तर भाजपमध्ये शिराळ्यातून samrat mahadik यांचे सुद्धा नाव पुढे येतंय. वाळवा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांचा समावेश शिराळा विधानसभा मतदारसंघात आहे. अठ्ठेचाळीस गावाच्या ताकदीवर samrat mahadik सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. पक्षाच्या मेळाव्यात मध्यंतरी केंद्रीय हवाई मंत्री jyotiraditya shinde यांनी samrat mahadik व satyajit deshmukh हे एकत्र येऊन यापुढे काम करतील आणि पक्ष देईल त्या उमेदवाराला प्रचार सुद्धा करतील असे जाहीर केलंय.
पुढे satyajit deshmukh यांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं की मी आणि samrat mahadik हे एकत्र काम करणार आहोत, त्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम आम्ही प्रामाणिक करणार, अशी भूमिका देशमुख यांनी मांडली आहे. त्यामुळे शिराळ्यात विरोधकांच्या मनसुब्यावर मात्र पाणी फिरलंय. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार mansingrao naik हे sharad pawar गटात आहे. त्यांनी पक्षाच्या फुटीमध्ये sharad pawar यांची साथ दिल्याने यंदा तेच राष्ट्रवादीचे उमेदवार असतील यात काहीच शंका नाहीये. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की दोन वर्षांपूर्वी महाविकास आघाडी सरकार असताना माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे दोन नाईकांच्या ताकदीपुढे देशमुख व महाडिक यांचा निभाव लागेल का हे सुद्धा पाहावं लागेल. शिवाजीरावांच्या राष्ट्रवादी प्रवेशानं संपूर्ण राजकीय गणितच बदलून गेलंय. आधी कट्टर विरोधक असलेले दोन्ही नाईक यांची एकी झाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला त्याचा फायदा होणार आहे. तर दुसरीकडे भाजपचे देशमुख आणि महाडिक यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. दोन्ही नाईक गट सक्रिय झाल्याने देशमुख महाडिकांसमोर तगडं आव्हान उभं राहिलंय. नाईक यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झाल्यानंतर शिराळा व वाळवा तालुक्यातील भाजपचे अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. या घडामोडी पाहत असताना एक मात्र नक्की आहे की दोन नाईक एका बाजूला व देशमुख महाडिक एका बाजूला अशी फाईट झाली तर एकास एक अशी अत्यंत चुरशीची लढत शिराळ्यात पाहायला मिळेल. कारण देशमुख व महाडिक यांची ताकद व दोन नाईकांची ताकद ही जवळपास सारखीच आहे. त्यामुळे विधानसभेला मात्र काटेकी टक्कर मतदारसंघात पाहायला मिळेल हे निश्चित आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.